मायबाप सरकार जरा ऐका ना. मातीशी नातं श्रमाचं नातं. दिवस रात्र राबतो मातीत, बीजाला अंकुरताना पाहतो तो शेतकरी. धान्याच्या रूपात आनंद वाटतो, तरीही दरवर्षी संकट दाटतं. कधी अवकाळी, कधी दुष्काळ. कर्जाचा डोंगर ज्याच्या डोक्यावर चढतो तो शेतकरी. बाजारपेठेत भाव मिळत नाही. सरकारी योजना फक्त कागदावरच असते. उत्पन्नाची शाश्वती कधीच नसते. ज्याच्या जगण्याला अर्थच उरत नाही तो शेतकरी. मायबाप सरकार जरा ऐका ना. शेतकऱ्यांच्या व्यथा मनाला लावून पहा ना. फक्त घोषणा नको, कृती हवी आहे. शेतीला खऱ्या अर्थाने संजीवनी हवी आहे. शेतीला खऱ्या अर्थाने संजीवनी हवी आहे.